जळगाव जिल्ह्यात मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातल्या यात्रेत मुलींचा पाठलाग करून छेड काढत विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. हा प्रकार चुकीचा असून कठोर कारवाई करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज रायगडमध्ये पत्रकारांशी बोलत होते. हे आरोपी एका पक्षाशी संबंधित आहेत, मात्र कोणाचीही गय केली जाणार नाही, असंही ते म्हणाले.
दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांनाही अटक केली जाईल. पण अशा प्रकारे छेडखानी करणं, सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल.
ज्या मुलींच्या बाबतीत ही घटना घडली त्यात केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीचाही समावेश आहे. 28 फेब्रुवारीला मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात यात्रा होती. मुक्ताईनगर शहरातील 6 मित्र या यात्रेत सहभागी झाले होते. त्यांनी 3 ते 4 मुलींचा पाठलाग करून त्यांचा विनयभंग केल्याची घटना घडली. त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पॉक्सो कायदा तसंच IT कायद्याची कलमं देखील लावली आहेत. एका आरोपीला अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींना पकडण्यासाठी 3 पथकं पाठवण्यात आली आहेत, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांनी दिली.
दिनांक 28 फरवरी 2025 को मुक्ताईनगर तालुके के कोथळी गांव में एक यात्रा थी. यात्रा के दौरान कुछ मुक्ताईनगर शहर के अनिकेत भोई और उसके 6 साथीदार उस यात्रा में गए थे. उसी यात्रा में झूले के यहाँ 3-4 लड़कियां थी. 3-4 लड़कियों का ये अनिकेत भोई और उसके जो साथीदार उन्होंने स्टॉकिंग किया और मोलेस्टेशन भी किया. इसलिए उनके खिलाफ हमने स्टॉकिंग, मोलेस्टेशन, पोक्सो एक्ट और IT act K तहत हमने गुना दाखिल किया है. एक आरोपी को अरेस्ट किया है और भी आरोपी को अरेस्ट करने के लिए 3 टीम्स भेजी गई है.